मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे, मालती आणि अण्णा घरी चाललेले असतात. त्याच वेळेला अण्णा म्हणत असतात की आनंदीचा फोन कसा नाही लागला, पण ती जर बाहेर गेली तर काहीच कळत नाही. तितक्यातच आता सार्थक हा अण्णांना फोन लावतो आणि म्हणतो की बोला ना, काय झालं? तेव्हा अण्णा म्हणतात की आनंदी आहे ना तुमच्याबरोबर, आम्ही तुम्हाला भेटायला आलो होतो घरी. तेव्हा मग आता सार्थक म्हणतो की नाही, आनंदी तर घरीच आहे, तिला भेटून घ्यावं तर. तेव्हा अण्णा म्हणतात की नाही, वृंदा काकूने तर आम्हाला सांगितलं की आनंदी तुमच्यासोबत गेली. सार्थक फोन कट करून टाकतो आणि त्याच्या लक्षात येतं की नेमकंच काहीतरी गडबड आहे. तो म्हणतो की असं कसं झालं, आनंदी तर माझ्यासोबत नाही, मग वृंदा काकू अण्णांना असं का म्हणाली की ती माझ्यासोबत आहे म्हणून? तेव्हा मग अण्णा सार्थकला हॅलो हॅलो सार्थकराव असा आवाज देतात, मात्र सार्थक फोन कट करतो. त्यानंतर मग आता मालतीला अण्णा म्हणतात की अगं आनंदी त्यांच्यासोबत नाही असं म्हणाले ते. मग तिथून ते निघून जातात आणि त्यानंतर सार्थक आता गाडीत बसतो. सार्थक विचार करतो की मला तिथे पोचलंच पाहिजे. रेश्मा येते आणि म्हणते की सार्थक अरे कुठे चाललायस तू, आता एक्झिबिशनला सुरुवात होणार आहे, इतके मोठे मोठे लोक आलेत आणि तू काय करतोयस? तो म्हणतो की मला गेलं पाहिजे तिकडे, आनंदी संकटात आहे. तेव्हा ती म्हणते की अरे असं काय बोलतोयस तू, तुझ्या घरी ती आहे, सेफ प्लेस आहे तुझी घर आणि तू असं का म्हणतोयस? तेव्हा तो म्हणतो की रेश्मा, माझं मन मला सांगतंय की तिथे काहीतरी गडबड आहे, आनंदी संकटात आहे, मला गेलं पाहिजे, सरक तू लवकर. तेव्हा रेश्मा काही बाजूला व्हायला तयार नसते. सार्थक तिला ओरडूनच म्हणतो की सरक रेश्मा बाजूला. रेश्मा बाजूला होते आणि सार्थक आता तिथून निघून जातो. मग रेश्मा म्हणते की हे सगळं काय आहे, सार्थक असा अचानक का निघून गेला असेल? त्यानंतर पुन्हा दरवाजा वाजतो. तेव्हा वृंदा म्हणते की आता कोण तडमडायला आलाय सारखं सारखं, मला वाटतं ना आनंदीचे आईवडीलच असतील. तेव्हा शलाका म्हणते की आता काय करू मी? मग वृंदा म्हणते की एक काम कर, आता त्यांना म्हणाव की पुन्हा पुन्हा येऊ नका, आले असतील तर त्यांना ना हकलूनच लाव. तितक्यात ती दरवाजा उघडते तेव्हा केदार येतो. तो आल्याबरोबर घाबरत घाबरतच असतो आणि त्याच्या डोक्याला देखील लागलेलं असतं. तेव्हा ती विचारते की काय रे केदार, काय झाले तुला? तेव्हा तो म्हणतो की कोणी आलं तरी लक्षात ठेवा, दरवाजा उघडू नका, काही लोक माझ्या मागे लागले आहेत. तितक्यातच रेश्माचा फोन येतो. तेव्हा वृंदा म्हणते की काय गं रेश्मा, काय झालं? तेव्हा ती म्हणते की सार्थक तिकडे यायला निघालेला आहे. तेव्हा वृंदा म्हणते की अगं कसं काय, तो कसा काय थांबला नाही तिथे, तू थांबवलं नाहीस का त्याला? तेव्हा रेश्मा म्हणते की मी खूप प्रयत्न केला पण त्याला काय माहिती काय वाटतंय, त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला पण तो अजिबातच थांबला नाही, तो यायच्या अगोदर काहीतरी करा. तेव्हा वृंदा म्हणते की हो हो, सार्थक यायच्या आधी मला काहीतरी केलंच पाहिजे. आणि त्यानंतर मग दरवाजा वाजत असतो. सांगितलं म्हणून दोघेही दरवाजा उघडत नाहीत, मात्र सुधा बाहेर येते आणि ती येऊन दरवाजा उघडते आणि ती दरवाजा उघडल्याबरोबर आता सगळे गुंड हे आतमध्ये शिरतात. आनंदीला दरवाजा उघडत नसतो म्हणून ती विचार करते की मला काहीतरी केलं पाहिजे, मला आता या खिडकीतूनच बाहेर निघालं पाहिजे असं म्हणून ती आता त्या खिडकीतूनच उडी टाकते आणि इथे गुंड हे सगळे आतमध्ये शिरलेले असतात आणि सगळ्यांना घाबरवत असतात. प्रत्येकाच्या हातात पिस्तूल तर सुरी देखील असते.
ती म्हणते की प्लीज मला सोडा, काय झालंय? शलाका देखील ओरडत असते. तेव्हा मग आता सुधा देखील म्हणते की तुम्ही असं का करताय, सोडा आम्हाला, आम्ही काय बिघडवलंय तुमचं? तेव्हा मग ते म्हणतात की तुम्ही काही बिघडवलेलं नाहीये, पण तुमचा तो हरामखोर जावई केदार, त्याने आम्हाला बिघडवलं आहे, त्याने सगळं जे काही केलंय ते केलंय. आणि आता आनंदी कशीबशी बांबू असतात त्याच्या साहाय्याने आता बाहेर खाली उतरत असते. वृंदा म्हणते की अगं शलाका, त्या केदारला तरी बोलाव ना, केदार बाहेर ये रे, असं ती ओरडायला लागते. तेव्हा मग आता आनंदीला कसला तरी आवाज येतो म्हणून ती पटापट त्या बांबूच्या साहाय्याने कशीबशी खाली उतरते आणि तिथून खालून वाकून बघते तर समोर तिला काही चोर आणि गुंड दिसतात. ती म्हणते की हे आपल्या घरात शिरलेले आहेत आणि हे तर आमच्या घरातल्या सगळ्यांचे आवाज आहेत. ते पाहून आनंदीला धक्का बसतो. आनंदी म्हणते की आता काय करू? तर इथे केदारला बोलवण्यासाठी शलाका येते. ती म्हणते की केदार लवकर बाहेर ये, सगळ्यांचे जीव पणाला लागलेत, ये ना लवकर बाहेर. पण केदार मात्र खूप घाबरलेला असतो. त्यातला एकच चोर म्हणतो की तुझा जावई फट्टू आहे फट्टू, तो कसला येणार आहे, नाही येणार तो. शलाका त्याला बोलवून बोलवून वैतागून खाली निघून येते. तेव्हा तो तिला धरतो आणि म्हणतो की शांत इथे उभी राहा, गपचूप बस, घरातलं जेवढं सोनं पैसे असतील ना तेवढे लवकर बाहेर घेऊन ये. तेव्हा आनंदी म्हणते की हे सगळं काय आहे, मला माझ्या घरच्यांना वाचवलंच पाहिजे. आता आनंदी ही इलेक्ट्रिक बोर्डची जी डिक्की असते ती उघडते आणि त्यानंतर ती विचार करते की आता मी इथली लाईट्सच ऑफ करते. तितक्यातच आता चोर म्हणतात की तुम्ही सगळे पैसे दागिने जे काही असतील तिजोरीतले ते लवकरात लवकर टाकायचे, नाहीतर एकेकाला कापून काढेन. तेव्हा मग आनंदी तिथून हुशारीने लाईट्स ऑफ करून टाकते. सुधाच्या गळ्यातलं मंगळसूत्रही ते लोक ठेवत नाहीत. मग त्यातला एक गुंड म्हणतो की लाईट्स कशी ऑफ झाली असेल, आणि म्हणूनच तो बाहेर निघून जातो. आणि आनंदी किचनची खिडकी उघडते आणि किचनच्या खिडकीमधून आत शिरते. एक गुंड आवाज होतो म्हणून किचनकडे येतो तेव्हा आनंदी त्याच्या डोळ्यात मसाला टाकते आणि लाटण्याने त्याला बडवायला सुरुवात करते. त्याचबरोबर शलाका, वृंदा आणि सुधा सगळेजण ॲक्शन मोडमध्ये येऊन मारामारी करायला लागतात. आणि तितक्यातच आता सगळेजण गुंडांना मारत असताना त्यातला एक उठतो आणि सुधाच्या डोक्यालाच बंदूक लावतो आणि आनंदी म्हणते की प्लीज सोडा माझ्या आईंना. आणि अरविंद देखील गुंडाला मारत असतो. त्याला मारल्याबरोबर दुसऱ्या गुंडाचा इगो हर्ट होतो आणि तो आता अरविंदच्या पोटात चाकू खुपसणार, तितक्यात आनंदीमध्ये येते आणि आनंदीच्याच पोटामध्ये चाकू खुपसला जातो. तो म्हणतो की मी आता सोडणार नाही तुला. तितक्यात आनंदीच मध्ये येते आणि आनंदीचाच हकनाक बळी जातो आणि त्याच वेळेला सगळेजण घाबरतात. आनंदी हिच्या डोळ्यात पाणी यायला लागतं आणि ती थरथरायला लागते आणि अरविंदला ते सगळं समोर पाहून खूपच मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर वृंदा आणि शलाकाला देखील तितकाच धक्का बसतो. आनंदीच्या पोटात चाकू असतो आणि तिथल्या तिथे ती खाली आता हळूहळू पडायला सुरुवात झालेली असते. तिच्या पोटामधून रक्त येत असतं. सुधा जोरात आनंदी असं ओरडते आणि आनंदी कोसळून तिथेच खाली पडते.
मालती आणि अण्णा घरी आल्यानंतर घडलेला प्रकार घरी मनोजला सांगतात. तेव्हा मग मनोज म्हणतो की काय गरज होती तुम्हाला हे सगळं करण्याची? तुम्हाला माहीत आहे ना की आनंदीच्या सासरचे कसे आहेत ते, मग तुम्हाला तिथे घरी जाण्याची काय गरज होती? प्रत्येक वेळेला तुम्ही तिथे जाता आणि तुमचा अपमानच होतो, मग तुम्ही तिथे का जाता? ते लोक मोठे आहेत, तुम्हाला माहिती आहे, ते कधीही सुधारणार नाहीत. एक वेळेस कुत्र्याची शेपटी सरळ होईल पण ती लोक काही सरळ होणार नाहीत, लक्षात ठेवा. त्यावेळेला मग आता मनोजच्या या बोलण्यामुळे लगेच मालती म्हणते की मनोज गप्प बस तू, प्लीज असं बोलू नकोस. काहीही असलं, ते लोक कसेही असले तरीही आपली लेक त्या घरात दिलेली आहे, ती लेक त्या घरात नांदते म्हटल्यावर बघायला नको का की तिचं सगळं कसं चालू आहे ते? आणि तिला असं शांत बसून राहावं का? आम्हाला काहीतरी वाटलं तिला भेटावं तर आम्ही भेटायला जाऊ नये का तिला? तेव्हा मग आता मनोज म्हणतो की हो माहिती आहे, ती या घरामध्ये नाही तर त्या घरात नांदतीये, पण ठीक आहे ना, तिचं लग्न झालंय आता, ती त्या घरात नांदतीये, तर मग सारखं सारखं तुम्हाला तिथे जाऊन चौकशी करण्याची काय गरज आहे? एकदा तिचं लग्न झालंय ना, आता बघेल ना तिचं ती काय करायचं ते, तुम्ही सारखं सारखं तिच्या संसारात जाऊन का ना खुपसताय, असं मनोज म्हणत असतो. त्यावेळेला मालती म्हणते की हे बघ मनोज, एक गोष्ट लक्षात ठेव, तुला तुझ्या बहिणीची काळजी वाटत नसली ना तरीही आम्हाला आमच्या मुलीची काळजी वाटते. आमची मुलगी आहे ती, ती काही संकटात असेल किंवा कुठल्या अडचणीत सापडली असेल तर आम्ही मदतीला जाणार नाही आईबाप तर कोण जाणार, असं ती म्हणते. त्याच वेळेला मग आता मनोज म्हणतो की हो ठीक आहे, तुम्हाला स्वतः समजतं का? आणि जर काही अडचण असेल तर ती बघून घेईल ना तिचं तिचं, उगाचच कशाला. तितक्यातच आता सानू ही दुधाचा ग्लास घेऊन येते आणि अण्णांचा तिला धक्का लागतो आणि तो ग्लास खाली फुटतो आणि ते पाहिल्यावर सानू घाबरते आणि मालती तिला शांत करता करता म्हणते की अहो काचेचा ग्लास फुटला, काहीतरी अपशकुन झाला नसेल ना, आनंदी ठीक तर असेल ना, तिथे काही अडचणीत नसेल ना? तर आनंदीला इथे आता हॉस्पिटलमध्ये घेऊन चाललेले असतात. तिच्या पोटामध्ये चाकू हा तसाच असतो आणि आता अरविंद रडत असतो, प्लीज डॉक्टर माझ्या सुनेला वाचवा वाचवा असं ओरडत असतो. तितक्यात बेनारे येतात. बेनारेंना पाहिल्यावर ते अरविंद आणखी रडूनच म्हणतात की बरं झालं बेनारे तुम्ही आलात, बघा ना काय झालं माझ्या सुनेच्या बाबतीत, बिचारी मला वाचवायला म्हणून मध्ये आली आणि तिच्याच पोटामध्ये सुरा खुपसला गेला. तेव्हा बेनारे म्हणतात की साहेब शांत व्हा, काही होणार नाही, तुम्ही प्लीज त्रास करून घेऊ नका, मॅडम व्यवस्थित होतील. आनंदीला आतमध्ये घेऊन गेलं जातं आणि तिला एमर्जन्सी ऑक्सिजन लावला जातो. तितक्यात सार्थक येतो. सार्थक आल्याबरोबर बेनारे म्हणतात की सर थांबा, जाऊ नका आतमध्ये, ऑपरेशन सुरू झालं आहे. सार्थक म्हणतो की बेनारे ऑपरेशन म्हणजे नेमकं काय झालं मला सांगा. तेव्हा मग आता तो म्हणतो की आनंदी मॅडमच्या पोटात चाकू खुपसला गेला आहे आणि त्यांचं खूप रक्त गेले. तेव्हा सार्थक खूप घाबरतो आणि सार्थकला बेनारे म्हणतात की ऑपरेशन ऑलरेडी सुरू झाले सर, थांबा प्लीज. त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा केदारला येऊन शलाका म्हणते की दरवाजा उघड, गुंड निघून गेलेत. तो दरवाजा उघडतो. ती म्हणते की काय केलंयस तू हे केदार? अरे आम्ही तिथे सगळ्या एकट्या लढत होतो आणि तू घरातला पुरुष असून असा लपून बसला होतास. तेव्हा तो म्हणतो, अगं ते सगळे गुंड आले होते, मी घाबरलो होतो आणि त्यांनी मला काही केलं असतं तर माझा जीव घेतला असता त्यांनी. तेव्हा मग ती म्हणते की अरे केदार, जीव तर गेलाय पण तुझा नाही, त्या आनंदीचा जीव गेलाय. हे ऐकल्यावर केदारला धक्का बसतो. तेव्हा ती म्हणते की अरे ती आनंदी मध्ये आली काकांच्या म्हणून तिचा जीव गेला. त्यानंतर मग आता वृंदा येते आणि म्हणते की जाऊ देत, जे झालं ते बरं झालं, उगीचच केदारला ना बोलू नकोस, यावेळेला पहिल्यांदा त्यांनी लपून बसल्यामुळे खूप मोठं काम झालेलं आहे. तेव्हा मग आता केदार म्हणतो की काय सासूबाई, तुम्ही माझ्यावर चिडलेल्या नाही आहात? तेव्हा ती म्हणते की नाही नाही, अजिबात नाही, उलट तुम्ही जे केलं ना ते चांगलंच केलं, बाहेर आलं नाही ते बरं झालं, त्या आनंदीचा बळी गेला ते. तेव्हा मग आता शलाका म्हणते की अगं आई, तू काय बोलतेस काय, तुला कळतंय का? सगळेजण होते तिथे, त्या आनंदीचा कशाप्रकारे जीव गेला आहे हे कळलंय आणि जर तिला काही झालं तर केदारला किंवा आपल्याला कोणीही काही सोडणार नाही आणि जर तिच्या ठिकाणी मी किंवा आकांक्षा असतो तर काय केलं असतं? तेव्हा मग वृंदा म्हणते की नव्हतात ना तुम्ही दोघं, ती आनंदी आली ना बरं झालं. आणि त्यानंतर मग आता वृंदा म्हणते की तुम्ही खूप मोठं काम केलेलं आहे, खरं तर गुंडांना पैसे देऊनही जे काम झालं नसतं ना ते काम तुम्ही करून टाकलेत. तसंही ती आनंदी या घरामध्ये डोईजड झाली होती, तिचा काहीतरी आपल्याला करायचाच होता बंदोबस्त, तिला कायमचं या घरातून काढायचंच होतं. बरं झालं ती स्वतःच आपणच गेली आणि मला तरी वाटत नाही की ती आनंदी आता वाचेल, तिला खूप मोठी जखम झालेली आहे. आता काय होणार आहे हे देवच माहीत, पण मला तरी वाटतंय की तिने वाचूच नाही. तेव्हा शलाका घाबरते, ती म्हणते की आई असं काय बोलतेस तू? पण वृंदा म्हणते की नाही, बरं झालं ती वाचणार नाही तेच चांगलं आहे. आणि त्यानंतर पुढच्या भागामध्ये शकू घरी आलेली असते आणि शकू म्हणते की अण्णा ताई. तेव्हा मग दोघंही म्हणतात की काय झालं आनंदीला, बोल लवकर. तेव्हा मग ती म्हणते की आपली ताई गुंडांच्या तावडीत सापडली आणि त्या गुंडांनीच आपल्या ताईच्या पोटात सुरा खूप असला. आणि असं म्हटल्यावरती अण्णांचा आता तोल जातो आणि अण्णा तिथल्या तिथे खाली कोसळून पडतात. तर इथे घरी पोलीस आलेले असतात आणि तो सगळा घडलेला घटनाक्रम विचारत असतात. तेव्हा पोलीस सगळ्यांना विचारत असतात की जेव्हा तुम्ही सगळे लोक होतात तेव्हा कोणी त्या गुंडाला थांबवलं का नाही मारताना? तेव्हा वृंदा म्हणते की आम्ही काय करणार, आम्ही बायका बायका किती म्हणून त्या माणसांना लढ देणार. तेव्हा मग आता पोलीस विचारतात की ठीक आहे तुम्ही बायका होतात, मग हा माणूस कुठे होता? तेव्हा मग शलाका त्याची बाजू घेऊन म्हणते की तो मीटिंगला गेला होता. आणि सुधा ते सगळं बघते आणि ते पाहून तिला चीड येते. तर इथे डॉक्टर बाहेर आल्यानंतर सार्थक धावत धावत येतो आणि म्हणतो की काय झालं आहे, त्यांची प्रकृती कशी आहे? तेव्हा डॉक्टर म्हणते की नाही, आम्ही आत्ता काहीच सांगू शकत नाही, त्यांना खूप मोठी जखम झालेली आहे आणि ब्लड लॉस देखील खूप झालेला आहे आणि आम्ही आमची औषधं चालू ठेवली आहेत. जर त्यांनी औषधांना रेस्पॉन्ड केलं नाही तर त्यांच्या बाबतीत काहीही चुकीचं घडू शकतं, तोपर्यंत आम्ही आमचे प्रयत्न चालूच ठेवत आहोत. तेव्हा सार्थक आतमध्ये येतो आणि आनंदीकडे बघून त्याच्या डोळ्यात पाणी येतं. तो म्हणतो की आनंदी, हे काय करून घेतले तुम्ही स्वतःचं?
आणि मी तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही, तुम्हाला काही होऊ देणार नाही मी. आणि तुम्हाला बरं करण्यासाठी मला वाटेल ते करायला लागेल ते मी करेन, पण तुम्हाला असं मी कुठेही जाऊ देणार नाही माझ्यापासून लांब. तुम्ही मला सोडून अशा जाऊ शकत नाही, असं म्हणून आनंदीकडे तो बघत राहिलेला असतो. आणि त्याच वेळेला आता सार्थकला खूपच वाईट वाटत असतं. आता या सगळ्यामध्ये आनंदीचा जीव कसा वाचेल आणि सार्थक आनंदी बरी झाल्यानंतर नेमके वृंदाचे आणि केदारचे काय हाल करेल हे पाहणं तितकंच रंजकतेचं ठरणार आहे. असेच अपडेट्स पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.